नमस्कार मैत्रिणींनो, Kajal Recipesमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण साबुदाण्याचे पळी पापड कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. उन्हाळी वाळवण पदार्थामध्ये फराळासाठी साबुदाण्याचे पळी पापडाची रेसिपी ही आवर्जून बनवली जाते. अगदी साधी आणि सोपी ही रेसिपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. या साबुदाण्यामध्ये पाणी टाकून आपल्याला हा साबुदाणा हलक्या हाताने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि याचे पाणी आपल्याला काढून घ्यायचे आहे. एका पाण्याने हा साबुदाणा आपल्याला धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला रात्रभर हा साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. साबुदाण्याच्या वर 1.5 इंच ते 2 इंच पाणी राहील इतपत आपल्याला त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून हा साबुदाणा आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचा आहे. साबुदाणा हा आपला चांगल्या प्रकारे इथं भिजलेला आहे, आपण बघू शकता. आता आपल्याला पळी पापडासाठी पाणी हे तापत ठेवायचे आहे, गरम करून घ्यायचे आहे. इथं मी अर्धा किलो साबुदाण्यासाठी इथं 2.5 लिटर पाणी एका पातेल्यात घेतलेले आहे. इथं मी जाड बुडाचे पातेले वापरलेले आहे. साबुदाणा पळी पापडामध्ये टाकण्यासाठी मी इथं 5 ते 6 बटाटे घेतलेले आहे. आपण आपल्या आवडीनुसार बटाट्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. साबुदाण्याच्या पळी पापडामध्ये बटाटे हे छान लागतात. बटाट्याचा किस्यामध्ये आपण टाकणार आहोत, त्यासाठी इथं बटाटे मी किसणीने किसून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व बटाटे इथे मी किसून घेणार आहे. एका बाउलमध्ये पाणी घेऊन आपल्याला हा सर्व किस यामध्ये पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हा किस आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये टाकल्यामुळे या बटाट्याचे सर्व स्टार्च निघून जाते. आता हा बटाट्याचे किस यावर झाकण ठेवून आपल्याला हे किस 15 मिनिटं थोडे बाजूला ठेवायचे आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा आहे. तसेच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. मिरचीचे प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. आता या पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये भिजवलेला साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. आणि आता हे मिश्रण आपल्याला चमच्याने हलवत ठेवायचे आहे. साबुदाणा आपला तळाशी लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. सर्व साबुदाणा मी पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे.
15 मिनिटं झालेले आहे. अशा प्रकारे आपला साबुदाणा हा थोडा शिजलेला आहे. साबुदाणा हा अर्धा शिजत आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बटाट्याचे किस टाकून घ्यायचे आहे. सर्व बटाट्याचे किस इथं मी टाकून घेणार आहे. बटाट्याच्या किसमुळे साबुदाण्याचे पळी पापड हे चांगले लागतात, खायला पण फार स्वादिष्ट लागतात. बटाट्याचे किस टाकल्यानंतर आपल्याला आणखी पुन्हा 15 ते 20 मिनिटं हा साबुदाणा चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचा आहे. 15 ते 20 मिनिटं झालेले आहे. अशा प्रकारे आपला साबुदाणा हा शिजलेला आहे. अगदी पारदर्शक होईपर्यंत आपल्याला हा साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. आपण बघू शकता छान प्रकारे आपला साबुदाणा हा शिजलेला आहे. साबुदाणा हा शिजलेला आहे का नाही हे बघण्यासाठी एक ताट घ्यायचे आहे. त्यावर आपल्याला एका चमच्याने त्यावर हे पळीपापड टाकून बघायचे आहे. ते जर पसरत असेल तर साबुदाणा हा आपला चांगल्या प्रकारे शिजलेला नाही असे आपण समजावे. परंतु आपण इथं बघू शकता हे पसरत नाही आहे. आपला साबुदाणा हा चांगल्या प्रकारे शिजून तयार झालेला आहे. आता आपल्याला गॅसचे बटन बंद करून घ्यायचे आहे. आता मी या साबुदाण्याचे पळी पापड टाकून घेणार आहे. हे मिश्रण थोडे गरम गरम असतानाच आपल्याला हे पळी पापड टाकून घ्यायचे आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे सर्व पळी पापड टाकून घ्यायचे आहे. आपण बघू शकता आपले पळी पापड बनवून तयार झालेले आहे. अगदी पांढरे शुभ्र असे पापड बनवून तयार झालेले आहे. 2 दिवस आपल्याला उन्हामध्ये हे वाळवून घ्यायचे आहे. आता मी तुम्हाला हा पळी पापड तळून दाखवणार आहे. छान प्रकारे आपला पांढरा शुभ्र असा पळी पापड बनवून तयार झालेला आहे. आपल्याला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. छान प्रकारे आपले पळी पापड बनवून तयार झालेले आहे.
पळी पापडाला कलर देखील आपला पांढरा शुभ्र आलेला आहे आणि हे पळी पापड खायला देखील फार स्वादिष्ट लागतात. धन्यवाद.